केंद्र सरकारनं युरिया खताच्या तुटवड्यावरती उपाय शोधण्यासाठी मागच्या काही काळापासून हालचाली सुरू केलेल्या आहेत. ग्रीन अमोनिया या खताचा वापरसुद्धा युरियाला पर्याय करता येईल का, अशा प्रकारचा प्रयत्न मागच्या काही काळामध्ये केंद्र सरकारच्या पातळीवरती झालेला होता. त्यानंतर आता केंद्र सरकारनं रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी अमोनियम सल्फेट या खताच्या वापरासाठी राज्य सरकारनं आता हालचाली सुरू केलेल्या आहेत. अमोनियम सल्फेटसाठी आता केंद्र सरकार एन बी एस म्हणजेच न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी, ज्याला मराठीत आपण पोषण तत्व आधारित अनुदान योजना म्हणतो, त्यामध्ये अमोनियम सल्फेटचा समावेश करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे. मग युरिया खताला पर्याय म्हणून अमोनियम सल्फेटचा वापर करता येऊ शकतो का? त्यासोबतच नत्राचा यामध्ये किती पुरवठा असतो, म्हणजेच मात्रा किती असते, त्यासोबतच यासाठी म्हणजेच अमोनियम सल्फेटच्या पन्नास किलोच्या पिशवीसाठी केंद्र सरकार किती रुपये अनुदान देणार आहे, प्रतिटन अनुदान किती देण्यात येणार आहे, हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे की कंपन्यांना?